गजानन आला वाटते बा बाजारले. अरे काय गजानन बाजारले आला वाटते होळीच्या?
हो ना, होळी आहे ना, होळीच्या बाजारला आलो ना. हं पोरगं म्हणे अं, होळी आहे म्हणजे रंग आणा, पिचकारी आणा, हे आणा, ते आणा, त्यासाठी आलो ना. काय करता मग, आपल्याला आणाच लागेल ना.
हो बरोबर आहे, बरोबर आहे. सण असला की लेकरायला पाहिजेच ना. हा आता दिवाळी म्हणले की फटाके हे ते जसं नेतो आपण तसं होईल आता लेकरायला पाहिजे. गाट्या, रंग, पिचकारी हे ते. आपल्या काळातला सारखं आहे का? आपल्या काळात आपण ते जंगलातल्या ह्याच्यापासून रंग बनवत जाव, पैशाच्या फुलापासून. आता थोडी बनवता येते तर तसे. आताचे लेकरं थोडी बनवते तर. आता नाही बनवत. आता त्याला आयता रंग पाहिजे, पिचकारी पाहिजे. आपल्याला कायची पिचकारी नेऊन ते माहीत होतं होतं का माहीत काही आपल्याला? हा तर आता ते पाहिजेच लेकरायला मग.
हो ना, आपल्या वक्ती कायच होतं, आपल्या वक्ती कायच होतं हे आपण अं, पैसाच्या पानापासून रंग गिंग करू, शिशीत भरून फेकू एकमेकाच्या अंगावर. आता शिशीत आणि गिशीत भरतेत का लेकरं जाईल ते माग माग पिचकाऱ्या आहे ते पाहिजे आता. त्यासाठी नांदा लावे पोरगं. म्हणलं चला बा आणाच लागेल आता. काय करतं, आपलं शेतीचं हरभरा नाही पिकला आणि गहू नाही पिकला आणि हे तर बारा मासच चालणार आहे आपलं शेतीचं राडगाडगं. ते त्याचा परिणाम होऊ द्या लागणार आहे लेकरावर. लेकराला थोडी समजते तसं, लेकराला जे पाहिजे ते द्याच लागणार आहे आपल्याला, आहे का नाही? लय राहिलं जरासं महाग राहिलं स्वस्त, पण द्याच लागणार आहे ना.
आपलं शेतीचं काय, शेतीचं घराणं चालूच राहणार आहे. गहू नाही पिकला आणि हरभरा नाही पिकला आणि सोयाबीनला भाव नाही, असं नाही तसं नाही. आपलं शेतीचं राटगाडगं जे आहे ते आपलं चालूच राहणार आहे. पण जे पाहिजे लेकरायले हे ते सणासुदीला घरी ते तर न्यास लागणार आहे का नाही? बरोबर आहे तुझ्या.
हो ना, म्हणून म्हणलं मग चला जाऊ बाजारले, जरासा रंग पिचकारी हे ते काय ते न्या. लेकराला उल्हास असते जरासा, बाकीच्या लेकराच्या पाहतेत ते उडवतेत ते, तर ते न्यास लागते ना मग.
हो न्यास लागते, न्यास लागते, बरोबर आहे. आता होळी म्हणल्यावर आहेच ते लेकरं मोठ्या उल्हासाने हे करते. तर आपल्या वक्ती काय आहे ते शेणाच्या चाकोल्या हे ते करू आणि बस घरगुती रंग तयार करू, जंगलातल्या झाडापासून तयार झालेले नैसर्गिक रंग आणि बस.
घेतल्या बा गाठ्या गिट्या घेतल्या जराशा. काय करता, महाग आहे गाठ्या बी महाग आहे, ते रंग आणि ते महाग आहे, तर पिचकाऱ्या आहे ते अलग अलग आहे. तर पिचकाऱ्या बापा बापा पिचकाऱ्याचे भाव राजा लय आहे.
हो ना, पिचकाऱ्याला नवीन नवीन निघाल्यात आता, नवीन नवीन आहेत ते रंग उडवायच्या. आपल्या वक्ती होत्या कसं काही?
हो ना, लय महाग आहेत ना, महागाई लय आहेत ते पिचकाऱ्या. साधी सुधी घेतली बा आता. पोरगं तर म्हणे कोणतं ते ते पाठीवरलं पंप असते त्याचे आणा म्हणे, काय आहे ते ते आणा म्हणे. ते कुठे घेता, ते तर लयच महाग आहे, अडीचशे तीनशे साडेचारशे पाचशे रुपये लोक आहेत पिचकाऱ्या. ते कुठे घेता, आपली साधी सुधी घेतली कशी बी.
हो ना, हो ना, आहेतच मग, आहेत अलग अलग आहेत, रंग नवीन प्रकारचे आहेत.
गाठ्या बी आता महागच आहेत, पहिल्यासारख्या आहे का? गाठ्या महागच आहेत, पण आता घ्यास लागते ना.
सगळीच महागाई वाढली गजानन, सगळीच महागाई वाढली. काय करतं, फक्त कास्तकाराचे जे माल आहे ते महाग नाही झालं, जे त्याची किंमत सारखीच आहे, बाकी सगळीच महागाई वाढली.
हो, कास्तकारांच्या मालाला भाव नाही, ते नाही होत महाग कवा.
बरं ये मग तू, तुझ्या बाजार झाला वाटते, घेतलं वाटते सामान सुमान तो, मग काही हिकायत्या करायला पुरत नाही.
हो येतो मी, पोरगं वाट पाहते घरी, मग त्याला वाटते आणतेत माझ्यासाठी पिचकाऱ्या आणि रंग आणि ते.
हो ये.